राज्यभरात दरवर्षी अनेक परीक्षा घेतल्या जातात. पण मागील काही वर्षांपासून परीक्षांमध्ये होणारा वाढता गैरप्रकार आणि परीक्षेपूर्वी पेपर फुटण्याचे प्रकार वाढले आहेत. या सगळ्या घटनांना आळा बसवण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. आता पेपर फोडणाऱ्या व्यक्तीस कठोर शिक्षेची तरतूद करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. या सर्व गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारने संसदेत विधेयक सादर केले आहे. Loksabha त सार्वजनिक परीक्षा विधेयक 2024 सादर करण्यात आला आहे. या विधेयकानुसार पेपर लीक प्रकरणात कोणतीही व्यक्ती दोषी आढळल्यास 10 वर्षांचा कारावास आणि 1 कोटी रुपयाच्या दंडाची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. तसेच दुसऱ्याच्या जागी डमी परीक्षार्थी बनून परीक्षा दिल्यास 3 ते 5 वर्षांची शिक्षा देण्यात येईल, असे देखील या विधेयकात नमूद करण्यात आले आहे. पेपर लीक करणे, नक्कल करणे अशी अनेक प्रकरणं समोर आली आहेत. या विधेयकामुळे त्याला आळा बसू शकेल. अनेक राज्यांमध्ये या विरोधात कायदे करण्यात आले आहेत, पण राष्ट्रीय पातळीवर या विरोधात कोणताही कायदा नाही. हा केंद्रीय कायदा असेल आणि त्यात संयुक्त प्रवेश परीक्षा आणि केंद्रीय विद्यापीठाच्या प्रवेश परीक्षांसाठी परीक्षेचा समावेश असणार आहे. यासोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. CBSE बोर्डाने काही नियमांमध्ये बदल केले आहेत. CBSE माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर दोन ऐवजी आता तीन विषयांवर भाषेचा अभ्यास करणे बंधनकारक असणार आहे. हा प्रस्ताव CBSE बोर्डाकडून देण्यात आला आहे. यामध्ये किमान दोन भाषा या भारतीय असणे आवश्यक आहे. भारतीय भाषा शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. त्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. 11वी आणि 12वीला एक ऐवजी दोन भाषांचा अभ्यास करणे बंधनकारक असणार आहे. त्यातील एक भाषा ही भारतीय असणे गरजेचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.